राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. गेल्या 50 वर्षात जे झाले नाही ते 50 महिन्यात करून दाखवेन, पंतप्रधान नरेंद्र मोदी. ज्येष्ठ कम्युनिस्ट नेते गोविंद पानसरे हत्या प्रकरणी पुरोगामी कार्यकर्ते अधिक आक्रमक, सनातन संस्थेवर बंदी घालण्याची केली मागणी. पावसामुळे चंद्रपूरमध्ये धरणाचे दरवाजे उघडले, राज्यात पुरात 4 जण वाहून गेले. मुखेड तालुक्यात 122 श्रींची उत्साहात स्थापना. किनवट तालुक्यात शेतकऱ्यांना पीक कर्ज उपलब्ध करून द्यावे या मागणीचे उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन. आता बातमीपत्र विस्ताराने. गेल्या 50 वर्षात जे घडले नाही ते 50 महिन्यात करून दाखवेन असे आश्वासन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुक्रवारी वाराणसी येथे केलेल्या भाषणामध्ये दिले. मोदी शुक्रवारी त्यांचा मतदारसंघ असलेल्या वाराणसीच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यामध्ये मोदी विविध लोकोपयोगी योजनांचे उद्घाटन करणार आहेत. वाराणसीमध्ये त्यांच्या हस्ते ई रिक्षाचे वाटप करण्यात आले. याच कार्यक्रमात त्यांनी सरकारच्या पुढील कार्यक्रमाची माहिती दिली. मोदी म्हणाले, गेल्या अनेक वर्षापासून देशातील गरिबी दूर करण्याचे काम केले जात आहे, पण आजही त्याला अपेक्षित यश मिळालेले नाही. गरिबी दूर करण्याची गती आणखी वाढविण्याची गरज आहे. तंत्रज्ञानाच्या वापरामुळे गरीब कुटुंबातील सदस्यही अधिक कमाई करू शकतात. प्रत्येक गरीब व्यक्तीला स्वतःच्या पायावर उभे करणे हेच आमच्या सरकारचे ध्येय आहे. त्या दिशेनेच आमचे सरकार वाटचाल करीत आहे. कितीही अडचणीची परिस्थिती असली तरी आपल्या मुलांना शिकवा, त्यांना शाळेत पाठवा, अशीही अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. ज्येष्ठ कम्युनिस्ट नेते गोविंद पानसरे हत्या प्रकरणी पुरोगामी कार्यकर्ते अधिक आक्रमक झाले आहेत. सनातन संस्थेवर बंदी घालण्याची मागणी त्यांनी केली आहे. पुरोगामी कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना याबाबतचे निवेदन दिले आहे. कार्यकर्ते आणि पानसरे यांची मुलगी स्मिता पानसरे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन निवेदने दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात पोलीस आणि पुरोगामी कार्यकर्ते यांच्या वादावादी सुरू झाली होती. कार्यकर्ते जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारातच जाण्यावरून ही वादावादी झाली. राज्यात चांगला पाऊस झाला. उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाने चांगलेच झोडपून काढले. नाशिकमध्ये गोदापात्रात पाणी वाढले, त्यामुळे कुंभमेळ्यासाठी पाणी सोडण्याची गरज नाही.
तर जळगावात पुरात 4 जण वाहून गेले. चंद्रपूरमध्ये धरणाचे दरवाजे उघडावे लागले. जळगाव जिल्ह्यात गणरायाच्या आगमनासोबतच मुसळधार पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. या पावसामुळे जामनेर तालुक्यात 25 वर्षीय महिलेसह दोघे विद्यार्थी पुराच्या पाण्यात वाहून गेले. जामनेर तालुक्यात एकाच रात्रीत सर्वाधिक 116 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. जोरदार पावसामुळे वाघूर, कांग, सोन या नद्यांना या पावसाळ्यातील पहिला मोठा पूर आलाय. नद्या नाल्याच्या पुराच्या पाण्यात वाहून 25 वर्षीय महिलेचा मृत्यू झालाय. तर फत्तेपूरमधील मदरशात शिकणारे दोघे विद्यार्थी कांग नदीच्या पुरात वाहून गेले. त्यांचा शोध सुरू आहे. हतनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पडलेल्या पावसामुळे धरणाच्या 41 पैकी 24 दरवाजातून प्रति सेकंद 50,000 क्युसेस पाण्याचा विसर्ग तापी नदी पात्रात सुरू आहे. जळगाव जिल्ह्यातील सर्वच सर्व 15 तालुक्यामध्ये कमी अधिक प्रमाणात पाऊस पडल्याने खरीप हंगाम हातचा गेला असला तरी शेतकऱ्यांच्या रब्बीचा आशा पल्लवित झाल्या आहेत. जळगाव जिल्ह्यातील आतापर्यंत वार्षिक सरासरीच्या 396 मिलीमीटर एवढा पाऊस झालाय. चंद्रपूर येथे इरई धरणाचे 7 पैकी 3 दरवाजे उघडल्याने इरई नदीने पाण्याची पातळी ओलांडली. पुरात एक महिला वाहून गेली असून काही गावांचा चंद्रपूर शहराशी असलेला थेट संपर्क तुटला. चंद्रपूर जिल्ह्यात गेले 48 तास झालेल्या संततधार पावसाने शहरालगतच्या इरई धरणाचे 3 दरवाजे उघडावी लागली आहेत. चंद्रपूर जिल्ह्यात गेल्या 24 तासात सरासरी 62 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र राहा. नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. मुखेड तालुक्यात व शहरी भागामध्ये यावर्षी श्रींची स्थापना मोठ्या उत्साहात करण्यात आली. मुखेड तालुक्यात ग्रामीणमध्ये एकूण 95 तर शहरामध्ये 27 असे एकूण 122 गणेश मंडळाची स्थापना करण्यात आली आहे. मुखेड व ग्रामीण भागामध्ये असे बरेच गणेश मंडळ आहेत की त्यांनी दुष्काळाची परिस्थिती असल्यामुळे कमी वजनाच्या व हलक्या गणेश मूर्तीची स्थापना केली आहे. बहुतांश गणेश मूर्ती या बहुगुणी आकृतीच्या असून विशेष देखाव्यात तयार करण्यात आल्यात. मुखेड पोलीस ठाण्याअंतर्गत श्रींच्या स्थापना मोठ्या उत्साहात करण्यात आल्या आहेत. यावर्षी गणेश उत्सवावर दुष्काळाचे सावट दिसत होते. गणेशाची स्थापना ही वरुण राजाच्या साक्षीनेच झाली आहे. एकीकडे श्रीची स्थापना होत होत्या तर दुसरीकडे मोठा पाऊस पडत होता. यावर्षी गणेशजी वरुण राजाच्या सोबतच आल्याने शेतकरी वर्ग चांगलाच सुखावला आहे. पीक कर्जाचे पुनर्गठन करून नवीन कर्ज देण्यास किनवट येथील स्टेट बँक ऑफ हैदराबादचे शाखा व्यवस्थापक टाळाटाळ करीत आहेत. त्यांच्यावर त्वरित कारवाई करून शेतकऱ्यांना पीक कर्ज उपलब्ध करून द्यावे अशी मागणी या बँकेच्या कार्यक्षेत्रात येत असलेल्या गावातील 50 शेतकऱ्यांनी निवेदनाद्वारे उपविभागीय अधिकाऱ्याकडे नुकतीच केली आहे. निवेदनात नमूद केले आहे की थकीत कर्जाचे पुनर्गठन करून नवीन पीक कर्ज देण्यास टाळाटाळ करणाऱ्या शाखा व्यवस्थापकाची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी व शेतकऱ्यांना पीक कर्ज उपलब्ध करून देऊन न्याय द्यावा. कर्ज मिळाले नाही तर आम्हाला बेमुदत उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागेल. निवेदनावर संतोष आडे, उत्तम राठोड, गोबरा जाधव, सुशील नाईक, धर्मा पवार यांच्यासह 50 शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. हे शेतकरी बेंदी तांडा, अंबाडी तांडा, चिखली तांडा, चिखली, बेंदी, बुधवारपेठ, दाभाडी, पाटोदा, सिंदगी, कोठारी या गावातील आहेत, अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. मराठवाड्यात 23 तालुक्यामध्ये गेल्या 18 तासात 65 मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस. हिंदू धर्माला जागृत करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे, हे पुरोगामी विचारांच्या लोकांना पचत नाही: सनातन. औरंगाबाद पावसामुळे नद्यांना पूर आल्याने जिल्ह्यातील 25 गावाचा संपर्क तुटला. लाड सांगवी गावातील 2 तरुण पुरात अडकले. नेताजी, सरदार पटेल, मौलाना आझाद, भगतसिंग हे आपल्या देशाचे हिरो आहेत, अशा व्यक्तींची सत्य लपवण्यात काही अर्थ नाही: ममता बॅनर्जी. गरीब माणसाला स्वबळावर वित्त कमवता यावे यासाठी आर्थिकदृष्ट्या तो सबळ बनावा म्हणून केंद्राचे प्रयत्न: पंतप्रधान नरेंद्र मोदी. हवामान अंदाज आज 26 अंश सेल्सिअस ते 28 अंश सेल्सिअस आहे. ढगाळ वातावरण आहे. उद्या दिनांक 19 सप्टेंबर 2015 चे हवामान अंदाज 29 अंश सेल्सिअस ते 31 अंश सेल्सिअस राहील. पावसाची शक्यता मध्यम. आजचा सुविचार: जीवनात यश हवे असेल तर संकटांना सामोरे जावे लागेल. महेश पोलावर. नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. गेल्या 50 वर्षात जे झाले नाही ते 50 महिन्यात करून दाखवेन: पंतप्रधान नरेंद्र मोदी. ज्येष्ठ कम्युनिस्ट नेते गोविंद पानसरे हत्या प्रकरणी पुरोगामी कार्यकर्ते अधिक आक्रमक, सनातन संस्थेवर बंदी घालण्याची केली मागणी. पावसामुळे चंद्रपूरमध्ये धरणाचे दरवाजे उघडले, राज्यात पुरात 4 जण वाहून गेले. मुखेड तालुक्यात 122 श्रींची उत्साहात स्थापना. किनवट तालुक्यात शेतकऱ्यांना पीक कर्ज उपलब्ध करून द्यावे या मागणीचे उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.